नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना, जेथे होते तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर चर्चा. मित्रांनो, थंडीमध्ये खजूर खाण्याचे खूप सारे फायदे असतात. खजूरमध्ये calcium, magnesium, iron, zinc, sodium इत्यादी मिनरल्स असतात आणि काही जीवनसत्वे देखील. खजूर खाण्याच्या तशा खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. तुम्ही सुकलेलं खजूर म्हणजेच खारीक खाऊ शकतात किंवा तुम्ही दुधासोबत खजुराचं सेवन करू शकतात. एवढंच नाही तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खजूरची पेस्ट करून ती ब्रेडला लावून देखील खाऊ शकतात किंवा कुठल्याही पराठ्यासोबत तुम्ही त्याचं सेवन करू शकतात. पण मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की मध आणि खजूर यांचं जर एकत्रित सेवन केलं तर त्याचा आपल्या शरीरावर काय फायदा होतो. मध आणि खजुराचं एकत्रित सेवन तुमच्या सेक्शुअल समस्या सॉल्व्ह करू शकतात. खजूर खाल्ल्याने तुमचे सेक्स हॉर्मोन्सची लेवल वाढते. स्त्री असो किंवा पुरुष, खजूर खाल्ल्याने त्यामध्ये असलेले जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात ते लिबिडोला बूस्ट करतात. तुम्हाला 2 ते 3 तासांसाठी 5 खजूर पाण्यामध्ये भिजून ठेवायचे आहेत आणि याला सेवन करण्याची पद्धत अशी आहे की तुम्ही खजूर सॉफ्ट झाल्यानंतर त्यातली बी काढून टाका, त्याला मॅश करा आणि त्यामध्ये 1 चमचा मध टाकून खा. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे मिश्रण दुधामध्ये टाकून पिऊ देखील शकतात. यामध्ये असलेले ॲफ्रोडिसियाक गुण सेक्शुअल पॉवर वाढवतात. ही जी रेसिपी आम्ही तुम्हाला सांगितली आहे ही तुम्हाला आठवड्यातून फक्त 2 वेळेस करायची आहे आणि तुम्ही बघू शकता त्यानंतर तुमच्या शरीरावर याचा खूप जास्त सकारात्मक परिणाम तुम्हाला लवकरात लवकर दिसेल. मध आणि खजूर यामध्ये असलेले फायबर्स तुमच्या क्रेविंग्सला कंट्रोल करायला मदत करतात. याचे जर तुम्ही एकत्रित सेवन केले तर तुम्ही काहीही तुमच्या ज्या खाण्याच्या इच्छा होतात त्यांना कंट्रोल करू शकतात, ज्यामुळे तुमची चरबी कमी होईल आणि तुमचे वजन देखील नियंत्रित राहू शकते. पुरुषांमध्ये कधी कधी ताकदीची कमतरता असते आणि त्याचा परिणाम त्यांच्या सेक्शुअल लाईफवर डिरेक्टली बघायला मिळतो. अशात जर पुरुषांनी मध आणि खजुराचे जर सेवन केले तर त्यांना शारीरिक ताकद मिळते. तुम्ही बघितलं असेल काही काही पुरुष शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी गोळ्या घेतात, ज्याचा खूप जास्त निगेटिव्ह इम्पॅक्ट त्यांच्या बॉडीवर बघायला मिळतो. अशात जर त्यांनी नैसर्गिक गोष्टींचं सेवन केलं तर त्यांची शारीरिक क्षमतेबरोबर शारीरिक ताकदही वाढेल. अशात जर मधासोबत रोज तुम्ही खजूर खाल्लं तर ते तुम्हाला फिजिकल स्ट्रेंथ देखील देईल. यात असलेले कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि कार्बोहायड्रेट्स तुमच्या शरीराला ऊर्जा देतात. तुम्ही पण त्या लोकांमध्ये आहात का ज्यांना मेमरी लॉसचा प्रॉब्लेम आहे? वयानुसार मेमरी लॉस होणे आपण समजू शकतो, पण तुम्ही तरुण आहात आणि तरी देखील जर तुमची स्मरणशक्ती कमी होत असेल तर तुम्ही हमखास आणि आजपासूनच मध आणि खजूर खायला सुरुवात करा. जर तुम्ही दररोज झोपण्यापूर्वी 2 ते 3 खजूर खाल्ले तर तुम्ही तुमच्या मेमरी लॉस पासून वाचू शकता. त्याचबरोबर तुमच्या शरीरासाठी याचे खूप जास्त फायदे देखील आहेत. मुलांना तर विशेषतः त्यांच्या आहारामध्ये दुधासोबत मध आणि खजूर हे दिलंच गेलं पाहिजे. मुलांना परीक्षा द्यायच्या असतात, ज्यामुळे त्यांना खूप साऱ्या गोष्टी लक्षात ठेवण्याचं प्रेशर असतं आणि अशात जर तुम्ही तुमच्या मुलांना रोज रात्री झोपण्यापूर्वी मध आणि खजूर जर दुधासोबत दिलं तर त्यांची मेमरी खूप जास्त स्ट्रॉंग व्हायला त्यांना हेल्प होईल.
आणि तुम्ही बघू शकतात की तुमचा मुलगा शाळेत कुठल्याही प्रश्नाचं उत्तरही विसरणार नाही. मित्रांनो, खूप सारे लोक असे असतात ज्यांना भूक लागत नाही आणि त्यामुळे त्यांचे शरीर देखील कमजोर होते आणि कमजोर शरीर म्हणजे तुम्ही खूप साऱ्या आजारांना आमंत्रण देत आहात. अशात तुम्हाला भूक लागणे आणि वेळेवर तुमचं जेवण होणे खूप गरजेचे होऊन जाते. तर अशा वेळी जर तुम्ही मधासोबत खजुराचे सेवन करायला सुरुवात केली तर ते तुम्हाला भूक लागायला मदत करेल. ऍक्च्युली हे जे मिश्रण असतं हे तुमच्या शरीरामध्ये मेटाबॉलिझम बूस्ट करायला तुम्हाला हेल्प करतं, ज्यामुळे तुम्हाला भूक लागते. या दोघांमध्ये व्हायटमिन B6, vitamin A आणि व्हायटमिन C असते आणि त्याचबरोबर कॅल्शियम देखील भरपूर जास्त प्रमाणात असतं, जे आपल्या हाडांसाठी खूप गरजेचं आहे. पण हो, जर तुम्ही डायबिटिक असाल किंवा तुम्हाला कुठल्याही हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच मगच या मिश्रणाला तुमच्या आहारामध्ये सामील करून घ्या. आजसाठी एवढंच. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जर तुम्हाला असेच हेल्थसाठी हेल्दी टिप्स हव्या असतील तर आमचा चॅनल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.